मिरज तालुक्यातील बेळंकी येथे जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक व दोन मध्ये चोरीचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. याआधीही शाळेमध्ये दोनदा चोरीचा प्रयत्न झाला. याबाबत अधिक माहिती अशी आहे की मिरज तालुक्यातील बेळंकी येथील अठरा जानेवारी रोजी सकाळी जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक व जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन मध्ये चोरीचा प्रयत्न झाल्याची घटना उघडकीस आली. जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक या शाळेचे मुख्याध्यापक कक्ष या खोलीची दोन मोठी कुलपं तोडून आतमध्ये प्रवेश करून कपाटाचा दरवाजा तोडून नुकसान करून चोरीचा प्रयत्न केला. तसेच जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन या शाळेमध्ये सुद्धा व्हरांडा व इयत्ता पहिली व चौथीच्या वर्गाचे कुलप तोडून चोरीचा प्रयत्न केला. या प्रकरणी दोनही शाळांमधून कोणतीही चोरीची घटना दिसून आलेली नाही. मात्र याआधीही या दोनही शाळांमध्ये चोरीचा प्रयत्न घडलेला आहे. या प्रकरणी जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक चे मुख्याध्यापक शिवाजी हरिभाऊ वाघमारे यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.